आयोजन मोपा विमानतळ प्रकल्पातून सरकारला मे ऐवजी सात डिसेंबर पासून महसूल मिळेल अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली अनुसूचित जाती आणि कोविड साथीच्या आजारामुळे कामकाजावर परिणाम झाल्यामुळे विलंब झाला होता अशी माहिती त्यांनी पुढे दिली दुसरा एक्सटेन्शन ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ द एनिअल प्रीमियम ऑफ द कन्सेशन टू द गवर्नमेंट ऑफ द गोवा फॉर द रिविजन डेट फॉर द कमर्शियल ऑपरेशन ड्यू टू द इम्पॅक्ट ऑफ द कोविड नाईन्टीन टू द फोर्स मेजर्स ऑफ इवेंट फ्रॉम द जी एम आर बरेच जाण म्हणजे फाटले फावटी एक मिस्टीक डेट जी सांगपा खातीर फ्लोर ऑफ द हाऊस कडल्यान जी थोडीशी चुकलेली कारण चुकलेली म्हणजे पहिलीची डेट तशी आशिली एकतीस मे दोन हजार चोवीस आशिल्ली ती डेट फ्लोर ऑफ द हाऊस सांगलेली तर रेक्टिफिकेशन ऑफ फ्लोर ऑफ द हाऊस करतोच बट जस्ट खूप जाण वेगवेगळ्या बोवाळ आनी आरोप करपाक लागला म्हणून थोडेसे जे असा पण नी जीएमआरचा गोवा गरमेंट आणि जीएमआर मदलो जो कन्सेशनल अग्रिमेंट असा त्याच्या बाबतीत थोडेसे क्लिअर करत सोदता इट इज अ डेट ऑफ द ऑफमेंट ऑफ द कन्सल्टंट फोर्थ सप्टेंबर टू थाऊजंड सेवेंटीन हा डेट ऑफ द अपॉइंटमेंट झाला कन्सेशन पिरियड चाळीस वर्षांना फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी सेवेंटीन टू थर्ड ऑफ सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी पर्यंत कन्स्ट्रक्शन ऑफ द पिरियड फॉर द थ्री इयर्स वन झिरो झिरो वन जिरोज फ्रॉम द फोर्थ सप्टेंबर टू थाऊजंड सेवेंटीन टू द थर्ड सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी पर्यंत आशिल्लो ऑपरेशनल पिरियड इट इज ॲक्च्युली थर्टी सेवन इयर्स फ्रॉम द फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू द थर्ड ऑफ सप्टेंबर टू ट्वेंटी फिफ्टी सेवन आशिल्लो एक्झम्पन फॉर द पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम इज अ टू इयर्स तक्झम्पन असे वीच इज द फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू द थर्ड ऑफ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू आशिल्लो पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम वीच इज एन थर्टी फायव इयर्स फ्रॉम द फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू टू द थर्ड सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी सेव्हन आशिल आता हातूर किती की झालं तर पहिला विषय जो आशिष्लो इट इज एन सुप्रीम कोर्टात डिले झालं वीच इज अ टू इयर्स द कमेन्समेंट ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ्युअल प्रिमियम त्या खात डेटी जो आस पण डेटी हासर पहिली बदललो तो बदल हो, सुप्रीम कोर्टाच्या दोन वर्षांच्या डिले खात वीच इज ऑलमोस्ट सिक्स थर्टी फोर डेज वीच इज फ्रॉम द थर्ड सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू द थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी टू जो एग्रीमेंट सीओडीचं तो फोर्थ सप्टेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू टू थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर म्हणजे जी डेट थंडी सांगितली पण नी सुप्रीम कोर्टाच्या दोन वर्षांच्या सिक्स थर्टी फोर डेजच्या डिले उपरांत थर्टी फर्स्ट मे ट्वेंटी ट्वेंटी फोर त्याच्या वेळेस हे सगळे करताना फायली कोविडचा जो त्याचा पिरियड कन्सेशन जो दिवस वीच इज अ सिक्स मंथ्स मिन्स वन एटी डेज तो वन एटी डेज हातूरून म्हणून ती डेट आश्वी फायली आणि फ्लोर ऑफ द हाऊस जी असा पहिली थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर सांगल्या ओके ती आता त्यांना परत इनिशियल कन्सेशनल पिरियड एंड झालं तर थर्ड सप्टेंबर ट्वेंटी फिफ्टी सेव्हन टू थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी फिफ्टी ओके आता अकॉर्डिंग टू दुअर कन्सेशनल इट इज अन आर्टिकल थर्टी सिक्स पॉईंट टू जी थर्टी सिक्स पॉईंट टू एपिडेमिक्न इट्स इंप्लिकेशन फोर्थ मेजर इव्हन सीओडी एग्रीमेंट जो हा पण थर्टी एथ ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी टू तो सेवन्थ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू पर्यंत गेलो त्याच्या उपरांत कमन्समेंट ऑफ द डेट ऑफ द पेमेंट ऑफ द एन्युअल प्रिमियम थर्टी फर्स्ट ऑफ मे ट्वेंटी ट्वेंटी फोर जो तो फोरथ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोर द कमर्शियल ऑपरेशन ऑफ द जीएमआर ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी टू त्या खातीर फ्रॉम डेट डे ऑनवर्ड सिटीजन टू इयर्स वीच इज देव्ह ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोर हंगासल्यानं आमचं रेव्हन्यू शेअरिंग जो आता च्या बरोबर व सुरुवात जाता वीच इज दे वन एटी डेज जे दिल्ली असा इट इज देन अंडर द एपिडेमिक फोर्स मेजर ह्याच्या सकल जे असा पण न सिक्स थर्टी फोर डेज त्यांना एडिशनल मिळतो ओके ख आरोपात इट इज अकॉर्डिंग टू द कन्सेशनल एग्रीमेंट वीच यू हॅड सांन विद द जी एम आर ह्या प्रमाणे असा त्यांना त्यांना वन एटी डेज जे असा हे अकॉर्डिंग टू द एग्रीमेंट दिल्या विरोधक अननेसिसरी खूब खूप बऊ करून खूप मोठा लॉस म्हणून दाखवता पहिनी स्टेटीक एक रुपयाचा लॉस करण्याची आमची इच्छा ना आणि करचे ना हे सांगत कन् कन्सेशनराकडल्यानं जे आम्ही पहिली सेवेंथ ऑफ डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फोरच्या रेव्हन्यू शेअरिंग जेव्हा सुरुवात जाता इट इज अप्रॉक्सिमेटली एन्युअल रेवेन्यू वील बी फ्रॉम द वन फिफ्टी टू टू हंड्रेड बट बी थर्टी सिक्स पॉईंट नीन रेव्हन्यू शेअर जो आता ग्रॉस रेव्हन्यू शेअरिंग व गर्मेंट ऑफ गोवा सुरवात इज अंडर द आर्टिकल थर्टी सिक्स पॉईंट टू वीच इज अन इट्स इम्प्लिकेशन वीच इज द फोर्स मेजर इट इज वन एटी डेज एक्झेक्टली तिथे आमच्याकडे जानेवारीतल्या मागलेला बटील तरी सुद्धा ते देऊ न आमकां जेन्ना फिफ्थ ऑफ जानेवारी पर्यंत मागताले आमी तो सारको वन एटी डेज पर्यंत जनतेच्या मनात ख्रिस्ती धर्मगुरूंबाबत शत्रुत्व वाढवल्या प्रकरणी वेरलेकर व आमोणकर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्याची मागणी काँग्रेसचे नेते गिरीश चोडणकर यांनी मडगाव पोलिसात तक्रारीद्वारे केली आहे लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर भाजपचे प्रवक्ते गिरीराज पै वेर्णेकर व आमदार संकल्प आमोणकर यांनी पत्रकार परिषद घेत ख्रिश्चन धर्मगुरूंना दोष देत शत्रुत्व वाढवण्याचा प्रयत्न केला आहे असा आरोप चोडणकर यांनी केला आणि संकल्प आमोणकर ज्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेऊन चर्चेचे तातूंतल्यान कितें जाता तातूंतल्यान जे मणिपूरात घडला ते, ते रिलीजियस लिडरांचे कोणी येऊन अटॅक शकतात आणि तुम्ही एक धार्मिक तेट निर्माण प्रयत्न करता हातूतल्या तरी परत परत तेच सांगून आता इलेक्शन झाले सगळे रिझल्ट झाला तुम्ही एक्सेप्ट कर बॉडी जो झाला तर करनासतना करत परत हे कर्टेशन असा तुमचा हेतू किती तरी असा कारण तुम्ही एकूच लाईन पार्टीचं प्रेझिडेंट तेच उलय बाकीचे आमदारूय तेच उलय एक्स मिनिस्टर पहिलो तेच उलयो पण अशें करून तुम्ही गोयची जी एक हार्मोनी असा ती करपाचा प्रयत्न करतात त्या खातीर आयज आ, आ, दोन सेक्शनं केले डिमांड केला आहे आयपीसी सेक्शन वन फिफ्टी थ्री ए दॅट इज प्रमोटींग एनिमिटी बिटवीन डिफरंट ग्रुप्स आणि दुसरे म्हणजे टू नाईंटी फाय ए डेलिबरेट अँड मेलेशियस एक्ट इंटेंडिंग टू आउटरीच रिलीजियस फिलिंग्स हे हजेर त्यांना दोघांक बुक करचे आणि ह्या बाहेर आणि खची सेक्शनं लावतात ती लावची एक क्लिअर सिग्नल की कोणेच हांगा धार्मिकते निर्माण करून आमची जी कॉम्युनियल हार्मिनी ती डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करचे नाही ऍक्च्युली जर पळव गेले जर ही साऊथ गोवा जे बीजेपी हल्ल्यात इतकं श्रीमंत कॅन्डिडेट हाडलेला तरी असताना ते हल्ल्याक पंधरा त्यांचेकडे आमदार असले आखे कॅबिनेट असले आणि तरी सुद्धा ते आज हल्ल्यात ऍक्च्युली त्यांना गोयच्या लोकांनी आज हरय असतात हे सगळे पळता असताना बीजेपीची फेलियर त्या कॅन्डिडेटात इलेक्ट करत बीजेपीची फेलियर झाली ती फेलियर त्यांची लिपवून दवरपाक चर्चेचे -चर अटॅक करीत असतात त्यांचं कॅडेरन त्यांचे कॅन्डिडेट एक्सेप्ट केला त्यांच्या कॅडरान के कितलेशे जाणांनी म्हाका खबर आसा की आमकां वोटींग केले आसा खुबशे बहुजन समाज हो बीजेपी बीजेपीकडल्या कुशी वचपला ह्या आम्ही पळयतात फोंडा तालुक्याचे वोटींग केपे तालुक्याचे वोटींग सांगे तालुक्याचे वोटिंग आणि काणकोण तालुक्याचं वोटिंग आणि मनवगोवा तालुक्याचे वोटिंग हे जर पळले जर हा बीजेपीचं जो बहुजन समाज हांचेकडल्यानं कुशीक लागला हे त्या लोकांना कळप नका म्हणजे आमच्या कॅडरांन काँग्रेसीक फूट केला बहुजन समाज बीजेपीकडल्या पैस वचपू लागला हे त्यांना लोकांना कळप नका म्हणून ते, ते परत परत चर्चीक मधी हा आणि धर्मगुरूं मधी आणि त्यांनी म्हणतात हे सदांच आम्ही पळतात किती वर्षाच चर्च आपल्या जे गाईडलाईन्स असतात त्या फक गाईड चालू असा पण हातात हटुकाय नवीद कायच ना फेलियर तुमची तुमच्या कॅडरान जर तुमची एक्सेप्ट ऍक्सेप्ट केल्या तिथून धर्मगुरू कसे जबाबदार बहुजन समाज जर तुमचेकडल्या कुशी वचप लागला जाल्यार तिका धर्मगुरू कशे जबाबदार सो ह्या खाती ताबडतोब पोलिसांनी हांचेर एक्शन घेऊची आणि हांकां लोकांक बुक करून हांकां अरेस्ट करच्या एक स्ट्रॉंग सिग्नल गोंयच्या पोलिसांनी आणि गो होम मिनिस्टर असा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि एक स्ट्रॉंग सिग्नल गोयच्या लोकांना